माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील प्रॉपर्टी टॅक्सची पंचवीस हजार बिले वेबसाईटवरून गायब. महानगरपालिकेने जून महिन्यामध्ये वेबसाईटवर अपलोड केलेले प्रॉपर्टी टॅक्सची पंचवीस हजारहून अधिक बिले गायब झाली आहेत. नागरिकांनी चिंता करू नये, लवकरच ही बिले पुन्हा अपलोड होतील असे सांगण्यात महापालिकेने बिले गायब होण्याचे कारणही सांगितले आहे. महानगरपालिकेने करसंकलन विभाग प्रमुख युवराज गाडेकर हे म्हणाले आहेत की महानगरपालिकेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील प्रॉपर्टी टॅक्सची दोन लाख बिले वेबसाईटवर अपलोड केली होती. यातील अनेक बिलांमध्ये मिळकतदारांना खासगी पाणीपट्टीसोबत सार्वजनिक पाणीपट्टी आकारली जाते. ही दुबार पाणीपट्टी रद्द करण्याची मागणी अनेक मिळकतदारांनी केली. वास्तविक नागरिकांना एकच पाणीपट्टी आकारणी करणे अपेक्षित असते. तसेच कर संकलन विभागाकडून यात चूक झाल्याचे लक्षात आले, त्यामुळे ही बिले मागे घेण्यात आली आहे. मागे घेण्यात आलेल्या बिलांची संख्या पंचवीस हजार आहे. लवकरच ही बिले पुन्हा एकदा अपलोड होतील, नागरिकांनी चिंता करू नये असे आवाहन देखील गाडेकर यांनी केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.